न्हावीचे प्रगतिशील शेतकरी सचिन इंगळे यांचा सपत्नीक डॉक्टर पंजाबराव देशमुख राज्यस्तरीय कृषी रत्न पुरस्काराने झाला सन्मान. शेतीमध्ये अतिशय उल्लेखनीय काम करणाऱ्या शेतकऱ्यांना बहुमान मिळावा या उद्देशानं आमची माती आमची माणसं आणि जय किसान फार्मर्स फोरमच्या वतीनं भारताचे पहिले केंद्रीय कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्त कृषीरत्न पुरस्कार सन्मानित करण्यात आला. नाशिक येथील रावसाहेब थोरात ऑडिटोरियममध्ये झालेल्या या समारंभात जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यातील न्हावी येथील प्रगतिशील शेतकरी सचिन देवराम इंगळे, सौ योगिता इंगळे यांना खासदार भास्करराव मगरे यांच्या शुभहस्ते गौरवण्यात आले. या प्रसंगी माजी खासदार सुधीर सावंत अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून दिल्ली इफकोच्या संचालिका साधना जाधव, मुंबई आकाशवाणी केंद्राचे संचालक डॉक्टर संतोष जाधव, कृषीभूषण आणि सेंद्रिय शेतीतज्ज्ञ सदाशिव शेळके, आंतरराष्ट्रीय ख्यातीप्राप्त कृषी शास्त्रज्ञ व संशोधक डॉक्टर जयराम पुरकर आदींची उपस्थिती होते.